विजयकुमार घाडगे पाटील आज औसा नगरीमध्ये त्यांचं आंदोलन चालू आहे आणि आंदोलनाची दिशा व आंदोलनाची भूमिका ही शेतकरी हिताची असल्यामुळे आणि काँग्रेस पक्षाची भूमिका ही नेहमी शेतकरी हित जपण्यासाठी आणि सर्वसामान्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आदरणीय आमचे नेते राहुलजी गांधी असतील, प्रांत अध्यक्ष नाना पटोले असतील, आमचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अमित देशमुख असतील आणि काँग्रेसचे सर्वच आमदार किंवा नेते आपल्या ह्या मागणीला सरकारच्या समोर सरकारचीही कान उघडणी झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी ह्या सरकार नेहमी दुर्लक्षित करत आलेलं आहे. गेली 10 वर्ष केंद्रातलं सरकार नेहमी आश्वासन देऊन शेतकऱ्यांना फसवणुकीचं आश्वासन देऊन कधीही आश्वासन त्यांनी आतापर्यंत पूर्ण केले नाही. आजही कृषी मंत्री ज्या राज्यातून येतात देशातले, त्याही राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन घेतलं जातं. आपलेही कृषी मंत्री मराठवाड्यातले आहेत. विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील सोयाबीनच्या मुद्द्यावर अनेक वर्षापूर्वी आंदोलन नागपूरपर्यंत केलं होतं आणि आज जणू काही त्या सगळ्या गोष्टीचा विसर त्या सर्व नेतृत्वाला पडला की सत्ता हातात असूनही ज्या मागण्यांसाठी आम्ही एखाद्या काळामध्ये रस्त्यावर उतरलो होतो आणि 2014च्या काळामध्ये जर आपण बघितलं की सोयाबीनला भाव त्या काळामध्ये 6,000 रुपये हवा असं सरकारच्या मागणी असायची. त्यावेळेसचे लागवडीचे खर्च आणि बाजारभाव आणि या सगळ्या गोष्टी बघून 6,000 त्यावेळेस 10 वर्षापूर्वी आणि 10 वर्षानंतर आज जे आपण मागणी करता की 8,500 रुपयापर्यंत आपला भाव, कारण आपले सगळ्याचे खर्च आणि पीक परवडत नाही. आजही पावसाची वगैरे परिस्थिती बघताना जे काही पीक हातात लागतंय, चांगलं पीक आपल्या हातात होतं, पण किती हातात लागणार आहे हेही शेतकऱ्यासमोर नाही. गेली 2 वर्ष शेतकऱ्यांनी आपलं पीक बाजारात चांगले भाव नसल्यामुळे विकलं नाही. अलीकडचं धोरण फक्त जे भाव सरकारनं दिला आहे त्याच्या पुढे एक पाऊल मी जाऊन असं सांगेन की ह्याच्यासोबत जे सरकारने 90 दिवसाचं एक कायदा आणला की ते ड्युटी जी बंद केली आहे ती फक्त 90 दिवसासाठी आहे. पण 90 दिवसानंतर काय त्याचाही प्रश्न लोकांना भेडसावतो. 90 दिवसाच्या मध्ये हाताला आलेलं पीक जर विकावं लागलं शेतकऱ्याला कमी भावामध्ये आणि परत जाऊन अजून भाव कोरमळतील का भावाचा काय होईल आपल्याला पुढे सांगू नाही. तर काँग्रेस पक्षाच्या वतीने एक आमदार म्हणून या भागातला.